जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज मी अशा गोळीविषयी माहिती सांगणार आहे की ज्याचा वापर आपण आपल्या जनावरांची जर भूक मंदावलेली असेल, रुमेनचा pH maintain झालेला नसेल, त्याचबरोबर आपली जी लहान कालवड आहेत, शेळ्या मेंढ्या आहेत किंवा मोठ्या गाय आहेत त्यांच्यामध्ये मल्टीव्हिटॅमिन्सची कमतरता आलेली असेल तर ही कमतरता कशी भरून काढली जाऊ शकते याविषयीच माहिती सांगणार आहे. पण त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या या Pashudhan Aishwarya याच चॅनेलचं Instagramवरती सुद्धा आता आपण एक नवीन पेज ओपन केलेलं आहे. त्या पेजला तुम्ही Pashudhan Aishwarya या नावे सर्च करून त्याला फॉलो करा. त्याचबरोबर पोस्ट आवडल्या तर त्याला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्या इन्स्टाच्या जो पेज काढलेला आहे त्याची लिंक प्रोव्हाइड करेन, तिथूनही सुद्धा तुम्ही त्या पेजवरती जाऊ शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Aptiq या मल्टीव्हिटॅमिन आणि मिनरल बोलसविषयी माहिती घेणार आहे की याचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये नेमका कसा करू शकतो. पहिली तर गोष्ट, या गोळीवरती लिहिलेलं आहे की भूक बढ़ाने में सहाय्यक, म्हणजे याच्यावरूनच आपल्याला समजतंय की ही Aptiq bolus आपल्या जनावरांची भूक वाढवण्यासाठी मदत करते. आता या Aptiq बोलसचा वापर आपण नेमका कुठे कुठे करू शकतो. समजा आपलं जनावर एखाद्या आजारामध्ये बळी पडलेलं होतं, त्याचं भूक मंदावलेली आहे, ते आता पहिल्यासारखं खात नाही, तिथं आपण या गोळीचा वापर करू शकतो. त्याचबरोबर जुलाब झालेला आहे, जुलाब झाल्यानंतर आपलं जनावर अशक्त आहे, मल्टीव्हिटॅमिन्स म्हणजे विटॅमिन्स त्याच्या शरीरात बरेच कमी झालेले आहेत, खराब खराब दिसतंय, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण Aptiq या बोलसचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपल्या जनावरांचा अचानक दूध कमी आलेलं आहे, तिथंसुद्धा बेस्ट रिझल्ट घेण्यासाठी आपण Aptiq या बोलसचा वापर करू शकतो. कारण की या गोळीमध्ये आपल्याला जर बघायला गेलं तर zinc, cobalt, iron, magnesium, nicotinamide, copper आहे, व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन AD3 या प्रकारचे बरेच असे घटक बघायला मिळतात. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला आयुर्वेदिक घटकांचा सुद्धा समावेश बघायला मिळतो. त्यामुळे आपल्या जनावर जे ऑफिड झालेलं आहे, जे चारा खायला कमी आलेला आहे, त्याचबरोबर जे आपलं जनावर जुलाब झाल्यानंतर दुधावरती येत नाही किंवा जास्त चारा खात नाही किंवा ते इंडायजेशनमध्ये गेलेलं आहे, अशा कोणत्याही स्थितीमध्ये आपलं जनावर असेल तर आपण या Aptiq या बोलसचा वापर करून त्या जनावराला बाहेर काढू शकतो. जर आता याचा डोसचा जर विचार केला तर जे आपले हिप्पर म्हणजे आपल्या लहान पाड्या आहेत किंवा शेळ्या मेंढ्या आहेत त्यांच्यामध्ये सकाळी एक गोळी संध्याकाळ एक गोळी, म्हणजे सर्वसाधारण लहान वासरांमध्ये आपण हिचा दिवसातून 2 गोळ्या असा डोस देऊ शकतो. त्याचबरोबर जे आपली मोठी जनावरं आहेत त्यांच्यामध्ये 2 ते 4 गोळ्या, म्हणजे समजा मोठी गाय आहे 300 किलोच्या वरची तर तिला सकाळी 2 आणि संध्याकाळी 2 या प्रमाणात आपण याचा डोस देऊ शकतो. याचे कसल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत आणि ही पूर्णतः प्रेग्नन्सी सेफ गोळी आहे. त्यामुळे आपण एकदम लहान पाड्यापासून ते मोठ्या जनावरापर्यंत, लहान करडांपासून ते मोठ्या शेळ्यांपर्यंत आपण Aptiq या बोलसचा वापर करू शकतो. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल की जे आपली लहान बोकडे आहेत ते आपल्याला सुधारलेले दिसत नाहीत, दावी चघळताना दिसतात, चारा असा खात नाहीत जास्त, भूक मंदावलेले, त्यांच्यामध्ये सुद्धा आपण या बोलसचा वापर करून तिथेही आपल्याला ॲप्टिक्यू या बोलसचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर ॲप्टिक्यू ही एक अशी बोलस आहे की ज्यामध्ये आपल्या जनावरांची मल्टीव्हिटॅमिन्स आणि मिनरल्सची जी झालेली डेफिशियन्सी आहे ती पूर्णतः भरून निघते. पण याचा रिझल्ट आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल की याचा रिझल्ट किती दिवसात येणार, तर सर्वसाधारण किमान जर आपण याचा 10 दिवस आपल्या पशूंना जर याचा डोस दिला तर आपल्याला नक्कीच याचा रिझल्ट बघायला मिळणार आहे. जर 3 ते 4 दिवस आपण ही गोळी दिली तर आपल्याला याचा रिझल्ट बघायला मिळणार नाही. त्यामुळं माझं सर्वांना एकच म्हणणं आहे की जर तुम्ही ही बोलस वापरणार असाल तर ते आपल्या जनावरांना प्रॉपरली डोस द्यायचा, नाहीतर तुम्हाला पाहिजे असा अपेक्षित असा रिझल्ट बघायला मिळणार नाही. तर पशुपालक मित्रांनो, ही होती ॲप्टिक्यू बोलसविषयी संपूर्ण माहिती. तरीसुद्धा तुम्हाला याच्याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि त्याचबरोबर मी जे तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की Pashudhan Aishwarya ह्याच चॅनेलचं आता Instagramला सुद्धा एक आपण पेज काढलेला आहे, त्याला तुम्ही जाऊन नक्की फॉलो करा. तिथं जर तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर तिथं तुम्हाला तो मिळून जाईल. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.